जागतिक महिला दिनानिमित्त सिटी न्यूज कार्यालयात महिला सशक्तीकरणाचा उत्सव साजरा करण्यात आला. मीडिया क्षेत्रात महिलांची भूमिका महत्त्वाची असून त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी सिटी न्यूज परिवाराने विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. चला तर पाहूया विशेष अहवाल.
ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यात जिवंतपण आहे. त्याच स्त्रीचा जगात उद्धार करता आपण सर्वजण आज जागतिक दिन महिला दिन म्हणून आपण साजरा करतोय. 8 मार्च 1975ला युनायटेड नेशनने हा दिवस संपूर्ण जगतात सन्मानाचा दिवस म्हणून साजरा होत आहे. आणि आज पुनश्च सिटी न्यूज परिवारांच्या वतीने आज आपल्याच कार्यालयामध्ये सर्वाधिक काम करणाऱ्या, कार्य करत असलेल्या महिलांची संख्या जास्त असल्यामुळे हा सन्मान सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया सर आणि प्रदीप सर, सर्व आमच्या पुरुष कर्मचाऱ्यांच्या वतीने आपल्या महिलांचा सन्मान होत आहे. मी सरांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या हस्ते आपल्या कर्मचाऱ्यांचा, महिला कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सिटी न्यूज परिवाराने महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करून एक वेगळा आदर्श उभा केला आहे. मीडिया क्षेत्रात महिलांची भूमिका मोलाची आहे आणि त्याचाच गौरव करण्यासाठी सिटी न्यूज कार्यालयात एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सिटी न्यूज प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते महिला कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर चंदू सोजतिया यांनी महिला कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत सांगितले की महिला प्रत्येक क्षेत्रात आपली ओळख निर्माण करत आहेत.
महिलाओं को, हमारे यहाँ के सभी महिला कर्मचारी जो हमारे परिवार के रूप में हैं पूरे सिटी न्यूज़ चैनल के, जिस प्रकार परिवार में सामंजस्य रहता है, हमारे यहाँ भी पूरा सामंजस्य है और परिवार के नाते पूरे चैनल का काम चलता है। और इसमें निश्चित रूप से परिवार की जब बात है तो महिलाओं का बहुत सहयोग उसमें रहता है। वही सहयोग हमारे चैनल में सभी महिलाओं का है। मैं आज के इस दिवस पर सभी हमारे यहाँ की महिला और समस्त हमारे दर्शकों जो महिला है सभी को आज के इस दिन की शुभकामनाएं देता हूं कि आपका यह दिन शुभ जाए और आज से नई दिशा की शुरुआत हो और आप आगे बढ़ते रहो। धन्यवाद।
मीडिया क्षेत्रातही महिलांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे असून सिटी न्यूज परिवार यांच्या कर्तृत्वाचा गौरव करत आहेत.
सिटी न्यूज परिवारामधल्या सर्व बहिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज सिटी न्यूज परिवाराकडून त्यांचा आज इथे महिला दिनी त्यांचा सन्मान इथे करण्यात आला. आणि त्यांच्यासाठी मी हेच म्हणणार की ज्या प्रकारे पहिले महिला सर्व क्षेत्रामध्ये पुढे नव्हत्या, परंतु आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही पुढे आहे. पहिले एक कविता मला आठवते, शीलाची आधारशिला तू, मानवतेचा मान तू, भक्तिश्रद्धेचे देऊळ तू, प्रेमशक्तीची मूर्ती तू, पुरुष जीवनावरील सुमन तू, आणि भूतकालीन कन्या तू, वर्तमानाची पत्नी आणि भविष्याची माता तू, तरीही युगायुगाची दासी तू. परंतु आता प्रत्येक क्षेत्रामध्ये ही दासी न राहता प्रत्येक क्षेत्रात त्यांनी प्रगती केली आहे आणि हीच प्रगती आमच्या आई, बहिणी आणि आजी, मावशी आणि जितके सर्व नाती आहेत ज्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग राहिला आहे, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. सिटी न्यूज परिवाराकडून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यक्रमात सिटी न्यूजच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या अनुभवांचे आणि महिला सशक्तीकरणाविषयीचे विचार व्यक्त केले.
आज 8 मार्च जागतिक महिला दिवस. खरं तर महिलाच्या सन्मानाचा कुठला दिवस नसतोच, पण 8 मार्चसाठी ज्या महिलांनी संघर्ष केला आणि हा दिवस आज जागतिक स्तरावर साजरा केला जातो आहे, त्या सर्व महिलांना समर्पित हा दिवस आहे. आज 8 मार्चच्या निमित्ताने आमचा इथे सत्कार करण्यात आला सिटी न्यूज परिवाराच्या वतीने. एकंदरीत परिवार आम्ही याच्यासाठी म्हणतो की या ऑफिसमध्ये परिवाराचं वातावरण असतं. ऑफिस कर्मचारी हे वातावरण कधी आम्ही इथे आम्हाला अनुभव आलाच नाही. आम्ही परिवारात आहोत, परिवारात मिळूनच काम करतो. एकमेकांच्या चुका समजून घेणे, चांगल्या गुणांची स्तुती करणे, या प्रकारे हा परिवार पुढे जातो आणि सिटी न्यूजमध्ये अशा पद्धतीचं वातावरण आम्हाला मिळतं. आज हा सन्मान आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने, आमच्या सहकाऱ्यांच्या वतीने, आमच्या सरांच्या वतीने करण्यात आला. त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या सर्व भगिनींना आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला सशक्तीकरणाचा संदेश देत सिटी न्यूज परिवाराने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा केला. मीडिया क्षेत्रातील महिलांच्या कार्याचा सन्मान करून समाजात सकारात्मक संदेश देण्याचा हा उपक्रम नक्कीच प्रेरणादायी आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.